प्राथमिक आरोग्य केंद्र खमारी येथे जादूटोणा विरोधी कायद्याविषयी जनजागृती करण्यात आली. शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोलकर प्रणित महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती जिल्हा शाखा भंडाराच्या वतीने प्राथमिक आरोग्य केंद्र खमारी येथे जादूटोणा विरोधी कायदा दोन हजार तेरा विषयी कार्यक्रम घेण्यात आले. या कार्यक्रमाला बुवाबाजी विभागाचे राज्य सहकार्यवाह विष्णुदास लोणारे यांनी जादूटोणा विरोधी कायद्याविषयी सविस्तर सांगितले की दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार तेरा रोजी कायदा अस्तित्वात आला. या कायद्यात एकूण बारा कलम आहेत. या कायद्याअंतर्गत सात वर्षाची शिक्षा असून पन्नास हजार रुपये दंड होऊ शकतो. साप, विंचू, कुत्रा चावल्यास एखाद्या व्यक्तीला वैद्यकीय उपचार घेण्यापासून रोखून किंवा प्रतिबंध करून त्याऐवजी तंत्र, मंत्र, गंडदोरे किंवा यासारखे उपचार करणे यावर कलम नऊनुसार गुन्हा दाखल होतो, असे सविस्तर सांगितले आणि समाजात असलेली अंधश्रद्धा दूर करण्यासाठी डॉक्टर आणि नर्स यांनी पुढाकार घ्यावा असे आवाहन केले. या कार्यक्रमाला महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे शाखा कार्याध्यक्ष डॉक्टर विश्वजित थुलकर, सोनाली थुलकर, विनोद बनसोड, कमलेश भोयर, स्वाती निंबार्ते, डॉक्टर चंद्रकांत वाहने, सोनाली युके, वर्षा रामटेके, पद्मा घराणे, अर्चना बेदरकर आणि आरोग्य केंद्र येथील सर्व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मंजिरी कुथे यांना अंधश्रद्धा निर्मूलन पुस्तक देऊन त्यांचे सत्कार करण्यात आले.